अंडर 700मध्ये मी Meeshoवरून 2 piece, 3 piece kurti sets order केलेले आहेत. अफोर्डेबल प्राईसमध्ये सगळे आहेत, 700च्या अंडर असणार आहेत. सो छान असे कुर्ती सेट्स दिसायला खूप प्रिटी होते, त्यांचे मी तुमच्याबरोबर जेन्युइनली रिव्ह्यू शेअर करणार आहे. असेच मी खूप सुंदर सुंदर कुर्ती सेट्सचे रिव्ह्यू घेऊन येत असते आणि तुम्हाला सुद्धा जर असेच कुर्ती सेट्सचे रिव्ह्यू बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. मी सुमन, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये तुमची काहीही क्वेरी असेल ती जेन्युइनली तुम्ही कमेंट करा. मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स वाचते, मला वाचायला सुद्धा आवडतील तुमच्या कमेंट्स, नक्कीच मला कमेंट करा आणि याच्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जातील. तर चला, व्हिडिओला उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पॅरोट कलर आहे हा, ह्याला मी पहिला अनबॉक्सिंग करणार आहे. खूपच क्यूट वाटत होता, डेली वेअरला तुम्ही यूज करू शकता. इमेजमध्ये खूपच छान दिसतात, सो त्याच्या अकॉर्डिंगच मी ऑर्डर केलेली आहे. डेली वेअरसाठी मला तरी छान वाटलेला इमेजच्या अकॉर्डिंग. सो आपण ह्याला अनबॉक्सिंग करूया. तसं मी साईडला व्हिडिओ सुद्धा प्ले करेल, घातल्यावरती किती छान दिसतात, किंवा तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता. वाव, फॅब्रिक ऑल्सो गुड, कपड्याचं क्वालिटी खूप छान आहे. सिम्पल आहे, मला असे सिम्पल्स आवडतात. तुम्हाला आवडतात का कमेंट करून नक्कीच सांगा. छान वाटतात डेली वेअरसाठी सिम्पल असा लुक ज्यांना आवडतो त्यांना खूपच, त्यांच्यासाठी म्हणजे खूप छान आहे. नेक तुम्ही बघू शकता अशी आहे, डीप नाही आहे नेक, कम्फर्टेबल आहे, मला तरी बघून वाटतोय छान आहे पीस. पॅन्टीची elastic also good quality pant आहे ही. प्रॉपरली डेली वेअरला तुम्ही यूज करू शकता. ऑफिस वेअरला ज्यांना सिम्पल असे आवडतात त्यांच्यासाठी छान आहे. पॉकेट नाही आहे ह्याला, पॉकेट असतं तर खूप छान झालं असतं, पण छान आहे. माझ्याकडून ह्याला रिव्ह्यू खूप छान आहे, जेन्युइनली खरंच क्वालिटी सॉफ्ट फॅब्रिक आहे. ज्यांना असं सॉफ्टनेस आवडतो त्यांच्यासाठी खूपच छान आहे, मला तरी वाटतं डेली वेअरसाठी is good. ह्याची प्राइस जी मला पडलेली आहे 386 रुपीजला हा मला पडलेला आहे. ह्याच्यामध्ये 3 कलर तुम्हाला भेटतील, त्याच्यासुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तुम्हाला प्रोव्हाइड करेल. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये स्मॉलपासून XXXL पर्यंत सायझेस अवेलेबल आहेत. तुम्हाला ह्याच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जातील किंवा वरती मी QR code देईल, त्या QR कोडला जरी तुम्ही Meesho ॲपवरती जाऊन स्कॅन केलं तरी तुम्हाला ह्या प्रोडक्ट सगळ्या भेटून जातील. ह्याच्यातले कलरसुद्धा तुम्हाला तिथे अवेलेबल भेटतील, तिथे तुम्हाला दिसतील, तुम्ही कलरसुद्धा चेकआउट करू शकता. नेक्स्ट वन मी ओपन करत आहे.
सेम सिम्पल डेली वेअरसाठीच मी हा पण ऑर्डर केलेला आहे. एकदम सिम्पल आहे हा पण, दिसायला हा सुद्धा छानच दिसत होता. सो मला सिम्पल ह्यावेळी मी ऑर्डर करायचे ठरवलेले, पण त्याच्यामध्ये सुद्धा मी काही ॲडिशन अजून पण ऑर्डर केलेले आहे. सो तुम्हाला जर डेली वेअरला तुम्हाला घालायला आवडत असतील सिम्पल शोभर असे, तर हे काही पीस आहेत आणि जेन्युइन रिव्ह्यू आहे. कपडा खरंच छान होता त्याचा. आता ह्याचा आपण बघूया कसा आहे. ह्याचा सुद्धा कपडा छान आहे. हा पण ह्याचा नेक वेगळा आहे, कपडा थोडासा वेगळा आहे, हलकासा, एकदम हलकासा असा रफनेस आहे, एकदम हलकासा. हा वॉश केल्यावरती सॉफ्ट होईल माझ्या तरी मतानुसार. व्ही नेक आहे, ह्याला बघू शकता, छान वाटतोय हा पण. मला वाटतं हा डीप नेक असेल I think. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, मी साईडला इथे व्हिडिओ प्ले करेल, सो त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल. एकदम सिम्पल आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे. हे सुद्धा वॉश करायला काही हरकत नाही, म्हणजे वॉश करून घालायला तुम्हाला तर हे फॅब्रिक सॉफ्ट होईल असं मला तरी वाटतं. कपडा छान आहे, सेम त्याच्यासारखीच ह्याची पण इलॅस्टिक खूप छान आहे. पॉकेट नाही आहे ह्याला, नाही आहे ह्याला पॉकेट आहे, गुड वन. आणि पॉकेट असणं <laughs> फार महत्त्वाचं आहे मला तरी असं वाटतं. छान आहे कपडा क्वालिटी, इलॅस्टिक सुद्धा खूप छान आहे. डेली वेअरला तुम्ही यूज करू शकता. हे दोन्हीच्या दोन्ही मला खूप जास्त आवडले. जेन्युइनली माझा रिव्ह्यू आहे ह्याला. ही मला पडलेला आहे 408 रुपयाला हा मला पडलेला आहे. स्मॉलपासून 5XL पर्यंत याच्यामध्ये साईजेस अवेलेबल आहेत. सो गुड. कितीही फॅटी जरी तुम्ही असाल तरी सुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये ऑप्शन्स हे नक्कीच भेटतील. खूपच छान होता, मला खूप आवडला. नेक्स्ट वन आपण ओपन करूया. पिस्ता कलर आहे हा. हा I think 3 piece असावा माझ्या अंदाजे तरी. सो आपण ह्याला अनबॉक्सिंग करूया. मला तरी हाच 3 पीसच वाटतोय. सो आपण ह्याला ओपन करून बघूया फटाफट फटाफट. कलर ऑल्सो गुड, पिस्ता कलर आहे. तुम्हाला मला वाटतं त्याच्यामध्ये नाही दिसत असणार, पण कलर पिस्ता कलर आहे. तुम्ही शॉर्ट्समध्ये बघू शकता किंवा मग साईडला मी इथे व्हिडिओ प्ले करेल त्याच्यात सुद्धा तुम्ही बघू शकता.
तुटत नाहीये. सो <laughs> हा पण फाडलेलाच बरा. हा कॉटन आहे, कॉलर आहे, खूप छान अशी बटणं आहे त्याला मस्त अशी. हा आहे पिस्ता कलर, हे बघा तुम्हाला दिसतो इथे पिस्ता कलर आहे. हा छान आहे पिस्ता कलर मध्ये प्रिंटेड आहे, व्हाईट कलरची प्रिंट आहे ह्याला मस्त अशी कोयरीची डिझाईन असते ना तशी ह्याला प्रिंट दिलेली आहे. गुड वन, छान वाटला हा पण मला. कट आहे ह्याला, कट्स आहेत, समोरून सुद्धा कट आहे ह्याला, तुम्ही बघू शकता इथे, है ना. सो इथे बटनांची डिझाईन दिलेली आहे, बटना प्रॉपर नाहीये, डिझाईन आहे ही. सो छान आहे कपडा, थोडा मिठाच्या पाण्यामध्ये तुम्ही घालू शकता ह्याला. इलास्टिक ह्याला फक्त मागे दिलेली आहे, पुढे ह्याला ही नॉड दिलेली आहे त्यांनी पॅन्टीला. इथे पॉकेट आहे सुंदर असं, मस्ट इम्पॉर्टंट आहे पॉकेट, दोन्ही बाजूला आहेत पॉकेट. वाव नाईस, पॉकेट असायलाच पाहिजे. पॅन्ट आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे, फॅब्रिक ऑल्सो गुड. 3 पीस आहे हा. ह्याचा हा दुपट्टा आहे, मी वेअर करून दाखवेल तुम्हाला. इथे साईडला व्हिडिओ प्ले केलेला दिसेल तुम्हाला. गुड वन, आवडला मला खरंच. छान आहे पिस्ता कलर. इथे अशी त्याला जरीचं आहे, सिल्वर कलरची जरी आहे ह्याला, तुम्हाला इथे दिसत नसेल मला वाटतं, लाईटीचा शेडो पडतोय. दिसायला म्हणजे छान आहे, शोभर आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे. सो मला तरी ह्या आवडलाय. फॅब्रिकच्या अकॉर्डिंग फॅब्रिक छान आहे. ह्याची जर प्राइस रेंज आपण बघायला गेलो तर ह्याची प्राइस मला 345ला पडलेली आहे ह्याची प्राइस. आणि ह्याच्यामध्ये मीडियमपासून XXL पर्यंत तुम्हाला सायझेस भेटतील. आणि प्राइसच्या अकॉर्डिंग खरंच 3 पीसमध्ये खूप छान आहे. पैसे तुम्ही तिथे देऊ शकता जेन्युअनली. So must buy. मी तिघांना सुद्धा छान असे माझ्याकडून रिव्ह्यू आहेत, सो तुम्ही घेऊ शकता. नेक्स्ट वन आपण ओपन करूया. हा कलर, हा मला वाटतं मरून कलर आहे, I think so हा मरून कलर आहे. सो आपण ह्याला ओपन करूया. सो फटाफट आपण ह्याला ओपन करून बघूया. वाव, मरून कलर आहे, खरंच छान वाटतोय. पॅकेजिंगच्या आधीच म्हणजे ओपन करण्याच्या आधीच खूप छान कलर वाटतोय हा. त्यांचा काही कार्ड आलेला आहे. सो छान पीस आहे. हा कॉटन नाही आहे, हा असं सॉफ्ट फॅब्रिक असतात ना, असे रेयॉनचा I think हा फॅब्रिक असेल. रेयॉन फॅब्रिक आहे हे. स्वीट अँड सिम्पल आहे हा मरून कलर, छान वाटला हा पण मला. रेयॉनचा फॅब्रिक बोलणार ह्याला आपण. असं छान आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे. जरी आहे ह्याच्यामध्ये ब्लॅक कलरची. तुम्हाला डिस्प्ले होते का? जरीचं काम आहे हे ब्लॅक कलरमध्ये. छान असे त्यांना असे ते हे दिलेले आहेत बॉल्स, काय बोलतात ह्याला, क्यूट आहे, म्हणजे कट आहे. So good one. Pant आहे ही ह्याची. पॅन्ट सुद्धा ह्याची अशी सॉफ्ट फॅब्रिक आहे. पॅन्टीचं सुद्धा पॉकेट नाही आहे, पॉकेट नाही आहे ह्याला. कपडा क्वालिटीच्या अकॉर्डिंग स्मूथ आहे. तुम्ही जर लॉंग लास्टिंग विचार करत असाल तर माझ्या अंदाजाने हा लॉंग लास्टिंग नाही चालणार, पॅन्ट नाही चालणार, टॉप चालून जाईल. म्हणजे प्रत्येकाच्या बॉडी लँग्वेजच्या अकॉर्डिंग आहे. इलॅस्टिक ह्याची छान आहे, एकाच बाजूला इलॅस्टिक दिलेली आहे, पुढे नाही आहे ह्याला इलॅस्टिक. वेअर केल्यावरती कसा दिसतो इथे तुम्हाला साईडला कळेल. 2 पीस आहे हा, पॉकेट तर नाही आहे ह्याला. प्रोडक्ट तसा छान आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे, बट मला असं वाटतं की हे रेयॉनचं असल्यामुळे किती वेळ हा टिकेल ह्याची थोडीशी शंका आहे. सो क्वालिटीच्या अकॉर्डिंग तर चांगला आहे. हा मला पडला आहे 538 रुपीजला. ह्याच्यामध्ये 8 कलर अवेलेबल आहेत आणि स्मॉल साईजपेक्षा पण एक स्मॉल साईज असते, XXS जी साईज आहे तिथून जे स्टार्ट होतात ती XXL पर्यंत ह्याच्यामध्ये तुम्हाला साईजेस भेटतील. 538 रुपीजला मला हा पडलेला आहे. मी मीडियम साईज ऑर्डर केलेली आहे. 8 कलर आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला ह्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल किंवा वरती मी QR code देईल, तिथून सुद्धा तुम्ही स्कॅन केलं Meesho ॲपवरती जाऊन तरीसुद्धा तुम्हाला ह्याची पूर्ण प्रोडक्ट डिटेल डायरेक्टली भेटून जाईल. ठीक आहे, नेक्स्ट वन आपण ओपन करूया. हा आहे अबोली कलर आहे, मला वाटतं पिंकिश असा अबोली कलर आहे. खूप छान वाटत होता कलर, जेन्युइनली सांगू तर. सो आपण ह्याला ओपन करूया. पॅकेजिंग खूप छोटी करून पाठवली आहे त्यांनी. गुड.
वाव, कलर हा पिंक कलर आहे, अबोली नाही आहे, पिंक कलर आहे. सो छान वाटला बघूनच पॅकेजिंग वरून. गुड. कॉटनचा कपडा आहे हा, कॉटन आहे हा. वजन आहे ह्या कपड्याला, खूपच छान दिसतोय हा. असं बघूनच मस्त असं भरलेला आहे. बटन्स दिलेले आहेत छान छोटे छोटे. कॉलर आहे ह्याला, हाताला असा मस्त असे छान असे क्यूट आहे एकदमच. एम्ब्रॉयडरी आहे हाताला, व्हाईट आणि पिंक कलर मध्ये ह्याची एम्ब्रॉयडरी आहे. बटन दिलेले आहे तिथे. तुम्हाला असे घालायचं असेल तर तुम्ही असे वेअर करून करू शकता बटनला, किंवा असे करायचं असेल तरी असे पण करू शकता. मी व्हिडिओमध्ये वेअर करून दाखवेल, साईडला व्हिडिओ प्ले केलेला असेल किंवा तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओमध्ये पण बघू शकता. छान आहे, मस्तच आहे हा तर कपडा तर एकदमच छान आहे. वजन आहे कपड्याला, प्युअर कॉटन आहे आणि वॉश केल्यावर अजून हा कपडा भरेल असं मला वाटतं. सो कॉलर आहे ह्याला, छान अशी नेक छोटी आहे, म्हणजे ठीक आहे डिझाईनच्या अकॉर्डिंग. कोणाला डीप नेक आवडते, कोणाला स्मॉल नेक आवडते. सो ही मला वाटतं छान आहे नेकच्या अकॉर्डिंग. त्याची ही पॅन्ट आहे, 2 पीस आहे हा. सो स्ट्रेचेबल म्हणजे इलॅस्टिक चांगली आहे. पॅन्ट एकदम सिम्पल आहे. पॅन्टला काही नाही आहे, हाताला आणि गळ्याला त्याला बॉर्डर होती छानपैकी. पॉकेट तर नाही आहे ह्याला. सो प्राइस रेंज आपण ह्याची बघूया आता. प्राइस ह्याची दिलेली आहे 580 रुपीज आणि 580 रुपीजला मला तरी छान वाटला, कारण की हाताला छान अशी डिझाईन दिलेली आहे. समोर सुद्धा ह्याला काम असं खूप छान दिलेलं आहे, म्हणजे वजन आहे कपड्याला. आणि स्वीट अँड सिम्पल ज्यांना आवडतात ना त्यांच्यासाठी हा जो डिझाईन आहे ना खरंच खूपच छान आहे. ज्यांना असे स्वीट अँड सिम्पल असे आवडतात त्यांच्यासाठी खरंच खूप छान आहेत. याच्यामध्ये ना तुम्हाला स्मॉल XS पासून XXXL पर्यंत साईजेस भेटून जातील. खूपच सुंदर असा हा पीस मला तरी वाटला, कारण कॉटन खूपच छान आहे ह्याचा. सो हा आपण ओपन करूया. सो हा ऑलरेडी असा पॅकिंग आहे, त्यामुळे कळत नाहीये. हा असा आहे, मरून कलर आहे हा. फ्लोरलची प्रिंट आहे ह्याला, दिसायला छान वाटत होता इमेजमध्ये हा सुद्धा. सो एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे हे, पातळ आहे हे फॅब्रिक. सो मला दिसते सॉफ्ट फॅब्रिक आहे, पातळ आहे हे फॅब्रिक. ह्याच्या हाताला अशी डिझाईन दिलेली आहे. जेन्युइनली सांगायचं तर दिसते तुम्हाला अशी डिझाईन, फॅन्सी अशी थोडीशी डिझाईन दिलेली आहे. बटनचं काम आहे ह्याला, बटन आहेत सगळे असे डिझाईनमध्ये त्यांनी बटन दिलेले आहेत. खाली असं ओपन असं थोडंसं कट आहे, इथे पण कट आहे, तसं साईड कट आहे हा. आणि समोरची त्याची डिझाईन तशी दिलेली आहे त्यांनी. कॉलर आहे, दिसायला तर छान वाटतोय, बट कपडा पातळ आहे. जेन्युइनली सांगू तर ज्यांना पातळ कपडे घालायला आवडतात त्यांच्यासाठी छान आहे. त्याची पॅन्ट आपण बघूया आता. पॅन्टीचं इलॅस्टिक आहे, चांगलं आहे, कपडा चांगला आहे, सॉफ्ट आहे, छान वाटला कपडा तरी मला. पॉकेट नाही आहे ह्याला पण, नो पॉकेट. सो अशी सेम जसं की टॉप आहे तशी सेम पॅन्ट दिलेली आहे त्यांनी. फ्लोरलच पॅन्ट आहे, सेम तोच कपडा आहे. प्राइस रेंज ह्याची मला पडलेली आहे 443 रुपीज, 443 रुपयाला हा मला पडलेला आहे. स्मॉलपासून एक्सेलपर्यंत ह्याच्यामध्ये तुम्हाला साईजेस भेटतील. दोन कलर अवेलेबल आहेत ह्याच्यामध्ये, तेही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे लिंक भेटून जाईल किंवा वरती दिलेला QR code Meesho ॲपवरती जाऊन तुम्ही स्कॅन केला तर तुम्हाला ह्याची डिटेल, प्रोडक्टची डिटेल डायरेक्टली भेटून जाईल. ठीक आहे, नेक्स्ट वन आपला पीस असणार आहे. हा पीस आहे, कलर आहे तो ब्राऊन कलरमध्ये आहे, तुम्ही कलर बघू शकता, तुम्हाला दिसत नसेल. सो आपण ह्याला अनबॉक्सिंग करूया. साईडला मी ह्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल की कसे दिसतायत घातल्यावरती, तुम्ही बघू शकता, किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्याची लिंक भेटून जाईल किंवा वरती दिलेल्या QR code Meesho ॲपवरती जाऊन स्कॅन करा, प्रोडक्टची डिटेल तुम्हाला पूर्ण तिथे भेटून जाईल. काहीही तुम्हाला क्वेश्चन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये क्वेश्चन करा. ओ, हा आहे सिवलेस, ह्याला हात सिवलेस आहे हा, मागे ह्याला बटन, पण बटन नाही आलंय मला.
असं तुम्हाला बटन टाईपमध्ये हे दिलेलं आहे. मागे नेक ह्याची अशी अशी असणार आहे अशी, आणि हा दिसायला असं दिसणार आहे. सो क्यूट आहे, फारच क्यूट आहे. कपडा क्वालिटी एकदम मस्त, एकदम मस्त, खरंच जेन्युअनली सांगते. हे जे कपडे आहेत हा खादी कॉटन जो बोलतो आपण तसा आहे.
तुम्हाला इथे दिसत असेल समोर ही व्हाईट कलरची एम्ब्रॉयडरी दिलेली आहे. छान असं नाजूक असं काम आहे त्याचं. साईडला हे पॉकेट्स आहेत आणि त्याला सुद्धा एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे.
स्वीट अँड सिम्पल आहे हा. डेली वेअरला तुम्ही घालू शकता किंवा काही छोटे मोठे तुम्हाला कुणाकडे जायचं असेल तेव्हा तुम्ही वेअर करू शकता. खूपच क्यूट पीस आहे, मला खूप अतिशय जास्त प्रमाणात हा आवडला आहे. दिसायला कलरसुद्धा खूपच शोभून दिसतोय हा. जेन्युअनली माझा रिव्ह्यू आहे, हा नक्कीच बाय करा खरंच. खूपच इथे पॉकेट्स आहेत छान असे, समोरच आहे पॉकेट. सो हा स्ट्रेचेबल आहे, मोठी पॅन्ट आहे ही. पॅन्टसुद्धा म्हणजे कितीही तुम्ही फॅटी असाल तरी मला वाटतं तुम्ही घालू शकता अशी ही पॅन्ट आहे. मी साईजेस मीडियम साईज ऑर्डर केलेली आहे, बट जी पॅन्ट आहे ती मला खरंच खूप मोठी वाटते. म्हणजे पैशांच्या अकॉर्डिंग मला वाटतं पैसा वसूल करणारे पूर्ण ह्यांनी असं प्रोडक्ट पाठवलेलं आहे. पॅन्ट अशी आहे, सेम त्याचाच कपडा आहे, खूपच छान आहे. पॅन्टीला पॉकेट नाही आहे, पॅन्टीला पॉकेट नाही आहे. कपडा खूप छान आहे, पैसा वसूल पीस आहे, जेन्युअनली सांगते, नक्कीच तुम्ही घ्या. हा मला पडलेला आहे 696 रुपीजला, म्हणजे 700 रुपयाच्या आतमध्ये हा मला पडलेला आहे, नियर बाय 700 रुपयाच्या. तर मला वाटत नाही ह्याला 700 रुपये द्यायला काही प्रॉब्लेम आहे, कारण की खरंच कपडा क्वालिटी खूपच छान आहे आणि डेली वेअरसाठी तुम्ही यूज करू शकता असे हे क्वालिटी आहे, एकदम मस्त, खूपच छान आहे. स्मॉलपासून XXL पर्यंत तुम्हाला ह्याच्यामध्ये साईजेस भेटतील. खरंच जेन्युअनली माझा रिव्ह्यू आहे, नक्कीच तुम्ही हे प्रोडक्ट बाय करा, कारण खूपच छान आहे. नेक्स्ट पीस आपण हा कलर ओपन करणार आहे, पर्पल कलर आहे I think so. So आपण ह्याला अनबॉक्सिंग करूया. हा पण मी डेली वेअरच्या अकॉर्डिंगच ऑर्डर केलेला आहे. ऑलमोस्ट मी हे सगळे डेली वेअरसाठीच मी ऑर्डर केलेले आहे, स्वीट आणि सिम्पलमध्ये मी ऑर्डर केलेले, कारण की मला पर्सनली सिम्पल जास्त आवडतात आणि डेली वेअरसाठी असे भरलेले नाहीच आपल्याला आवडणार. सो त्याच्याच अकॉर्डिंग मी हे ऑर्डर केलेले आहे. सो हा सुद्धा खरंच पर्पल कलर निघाला आहे बाहेर.
छान आहे पॅकेजिंग आणि वरून कलर मस्तच आहे. डेली वेअरसाठी तुम्ही यूज करू शकता असे हे प्रोडक्ट्स आहेत. एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, वी नेक आहे, जसं की त्या ब्लूवाल्याचा होता तसाच हा सुद्धा मला सेम दिसतोय. बट हे तिन्ही वेगवेगळ्या शॉप्समधून आलेले आहेत, मला एकाच ठिकाणावरून नाही आलेले आहेत. सो दिसायला छान आहे, सिम्पल सोबर पर्पल कलर. आता आपण ह्याला बघूया, ह्याची इलॅस्टिक सेम त्यांच्यासारखीच आहे, छान आहे. पॉकेट ह्याला आहे, ह्याचं पॉकेट इकडे आहे. एकाला पॉकेट नव्हतं, एकाचं पॉकेट ह्या बाजूला होतं, तर ह्याचं पॉकेट या बाजूला आहे. पॉकेट आहे ह्याला. खरंच हे वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेले आहेत म्हणजे. <laughs> छान आहे, सेम कपडा आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे. डेली वेअरसाठी तुम्हाला घालायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. खूपच छान कलर कॉम्बिनेशन्स आहेत त्यांचे, कलर्स इतके असे उठून दिसतील आपल्यावरती असे आहेत. तुम्ही घरीसुद्धा वापरू शकता किंवा डेली वेअरला तुम्हाला ऑफिस वेअरसाठी सुद्धा घ्यायचे असेल असे स्वीट आणि सोबर असे, हे तुम्ही त्याच्यासाठी सुद्धा यूज करू शकता. हा मला पडलेला आहे 380 रुपयाला. स्मॉलपासून 5XL पर्यंत ह्याच्या साईजेस अवेलेबल आहेत. कलर नाही आहे त्याच्यामध्ये अवेलेबल. मला वाटतं ह्या 3 पीसपैकी एकाचमध्ये कलर्स अवेलेबल होते. या सगळ्यांच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल आणि वरती दिलेले QR code जरी तुम्ही Meesho ॲपवर स्कॅन केलात तरीसुद्धा तुम्हाला ह्या सगळ्या प्रोडक्टची डिटेल भेटून जाईल. आता नेक्स्ट वन मी पर्पलच पुन्हा केलेला आहे. हा खूप सुंदर दिसत होता हा तर पोस्टरमध्ये, मला तर बाहळून गेलती मी याला. हा डेली वेअर तुम्ही यूज करू शकता की नाही ह्याचं थोडासा डाऊट आहे, बट हा तुम्ही असं ओकेजनला वगैरे घालू शकता, ओकेजनच्या हिशोबाने आहे हा. ह्याचं फॅब्रिक असं एकदम असे सॉफ्ट असतात ना, कसं बोलतात जॉर्जेट टाईपमधले फॅब्रिक असतात ना, तसं ह्याचं फॅब्रिक आहे. छान असं वी नेक आहे, एम्ब्रॉयडरी खूप छान आहे ह्याच्यावरती. मला तरी खूप जास्त आवडली ह्याची एम्ब्रॉयडरी, जेन्युअनली सांगू तर. घेरा ह्याचा मस्त मोठा आहे घेरा, बघू शकता. हे एक्स्ट्रा असं त्याची प्लेट येणार आहे ह्याच्यावरून एक्सटर्नल. हात असे मस्त असे भरलेले आहेत, खूपच छान असे हात आहेत, मस्त असे पीस, एक नंबर.
वेअर करून दाखवेल मी तुम्हाला इथे साईडला, तुम्ही सुद्धा कमेंट नक्कीच करा. मला वाटतं हा फक्त आणि फक्त ह्याच्याबरोबर दुपट्टा आहे, पॅन्ट नाही आली आहे ह्याच्याबरोबर. सो हा वन पीस आहे, असा तुम्ही वेअर करून दुपट्टा सुद्धा असं सॉफ्ट फॅब्रिक आहे, नाईस वन, छान आहे खरंच. हा मला पडलेला आहे 600ला. स्मॉलपासून 7XL पर्यंत तुम्हाला ह्याच्यामध्ये साईजेस भेटतील. रेटिंग खूप छान होत्या ह्याच्या, सो खरंच माझ्याकडून पण ह्याला रेटिंग खूपच छान आहे. खूपच प्रिटी कलर आहे, कलरसुद्धा खूप छान दिसतोय, घातल्यावरती असा दिसेल असा खूप छान कलर, वांगी कलर आहे हा. खरं सांगू तर दिसायला खरंच ऑसम आहे हा पीस. मला वाटतं हा वन पीस आहे आणि दिसायला सिम्पल आहे. आणि ह्यांनी जी ही एम्ब्रॉयडरी दिलेली आहे ना स्वीट आणि सिम्पल, त्याच्यामुळे लुक ह्याचा खूपच छान येणार आहे. तुम्ही जशा पद्धतीने वेअर करायचं आहे तशा पद्धतीने तुम्ही ह्याला वेअर करू शकता. मस्तच पीस आहे, मला खूप आवडला आहे, खरंच खूपच आवडलेला आहे. दुपट्टा आहे ह्याच्यामध्ये, वन पीस आहे हा सरळ, कारण की हा लॉंग आहे, लॉंग आहे, हो लॉंग आहे, फुल आहे. मला सुद्धा पूर्ण पायापर्यंत फुल आहे. लॉंग असल्यामुळे तुम्हाला ह्याच्यामध्ये पॅन्ट वेअर करणं कंपल्शन नाही आहे, तुम्हाला घालायचे तर तुम्ही घालू शकता. आणि असेच तुम्हाला जर जेन्युइनली माझ्याकडून रिव्ह्यू हवे असतील तर मला कमेंट करून सांगा. खरंच हा माझा जेन्युइनली रिव्ह्यू होता आणि प्रोडक्टच्या डिटेल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटतील किंवा वरती दिलेला QR code जो आहे तो तुम्ही Meesho ॲपवरती जाऊन स्कॅन केलात तरीसुद्धा तुम्हाला प्रोडक्टची पूर्ण डिटेल भेटून जाईल. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सगळे काही जे मी आता तुम्हाला कुर्ती सेट्स दाखवले आहेत ते तुम्हाला शॉर्ट्समध्ये सुद्धा बघायला भेटतील आणि त्याचबरोबर मी इथे सुद्धा प्ले केलेले होते, कसे दिसतात कसे नाही आहेत ते. सो तुमचं काय ओपिनियन असेल ते तुम्ही जेन्युइनली शेअर करा. असेच मी तुमच्यासाठी छान छान कुर्ती सेट्स Meeshoवरून अफोर्डेबल प्राईजमध्ये घेऊन येत राहणार आहे. आता नवरात्रसुद्धा येणार आहे, सो नवरात्रीवरती मी एक सिरीज घेऊन येणार आहे लवकरच. सो पुन्हा भेटूया आपण सुंदर असे छान छान कुर्ती सेट्स घेऊन येऊ आणि अशाच रिव्ह्यूमध्ये मी तुम्हाला पुन्हा एकदा भेटेन. सो तोपर्यंत बाय.